भिक्खू संघाच्या वतीने दिले तहसीलदारांना निवेदन. कोपरगाव येथे अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करून शांततेच्या मार्गाने तहसील कार्यालयावर रॅलीने जाऊन तहसीलदार यांना निवेदन दिले. या निवेदनात म्हटले आहे की बिहार बौद्धगया येथील महाबोधी महाविहार येथे बुद्धगया मुक्ती आंदोलन 12 फेब्रुवारी 2025 पासून सुरू आहे. हे ठिकाण बौद्ध बांधवांचे श्रद्धास्थान व प्रेरणास्थान असून त्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. ते बुद्धगया येथील प्राचीन महाबोधी महाविहार हे जगभरातील सर्व बौद्धांचे सर्वोच्च पवित्र श्रद्धास्थान असून ते बौद्धांचे श्रद्धास्थान बौद्धांच्याच ताब्यात असले पाहिजे. तसेच महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात असले पाहिजे. महाबोधी महाविहाराचा ताबा बौद्धांना मिळावा यासाठी संपूर्ण देशभरात भिक्खू संघ व विविध संघटनांचे प्रतिनिधी बुद्धगया येथे आंदोलन करत आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बुद्धगया मंदिर कायदा 1949 या कायदा रद्द करावा. बुद्धगया मंदिरातील इतर धर्मीय अतिक्रमणे हटवण्यात यावे. भारतीय बौद्ध लेण्या व होणाऱ्या इतर धर्मीयांचे अतिक्रमणे काढून बुद्ध लेण्या संरक्षित करण्यात याव्या. या मागणीसाठी कोपरगाव शहरातून शांततेच्या मार्गाने रॅली काढत तहसीलदार यांना अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने पूजनीय भिक्खू आनंद सुमनश्री व शहरातील विविध संघटनांचे पदाधिकारी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष शांताराम रणशूर यावेळी म्हणाले,
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श आणि प्रेरणादायी विचाराला अभिवादन करत असताना बुद्धगया हे खऱ्या अर्थानं तथागत भगवान बुद्ध यांचं जन्मस्थान आहे. ते एक बौद्धांचं पवित्र असं स्थळ आहे. प्रत्येक जाती धर्माचे प्रार्थना स्थळ आहेत. त्या त्या जाती धर्माच्या स्थळावरती त्या त्या धर्मगुरूंचा अधिकार आहे. परंतु हेच एकमेव असं माध्यम आहे की तथागत भगवान बुद्धांचा जन्मस्थळाच्या ठिकाणावरती मनुवादी विचारसरणीने अतिक्रमण केलेलं आहे. ते आजही ब्राह्मणांच्या ताब्यात आहेत. तेव्हा सरकारला आमची अशीच विनंती आहे की ते स्थळ, बौद्धांचं स्थळ हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. कारण का जिथं मस्जिद असेल त्या मस्जिदवरती मौलानाचा अधिकार आहे, चर्चवरती ख्रिश्चनांचा अधिकार आहे. अशाच माध्यमातून बौद्ध स्थळ हे बौद्धांच्याच ताब्यात मिळालं पाहिजे. 1949चा जो कायदा, जाचक कायदा आहे, तो कायदा रद्द झाला पाहिजे आणि बौद्धांचं स्थळ हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. त्यासाठी सर्व कोपरगाव नगर जिल्ह्याच्या वतीनं, कोपरगाव तालुक्याच्या वतीनं, सर्व आंबेडकरी समाज, सर्व आंबेडकरी पक्षांच्या वतीनं या ठिकाणी भगवान बुद्धांचं हे पवित्र स्थळ त्यांच्या ताब्यात द्यावं यासाठी हा आम्ही आंदोलन, रीतसर आंदोलन करत आहोत. तेव्हा शासनानं या आंदोलनाची दखल घेऊन आमचे म्हणणे हे सरकारपर्यंत गेलं पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी एक विनंती करतो. जय भीम.
भंते आनंद सुमनश्री यावेळी म्हणाले,
विहार बोधगया या ठिकाणी 12 फेब्रुवारी पासून बोधगया बुद्ध विहाराच्या मुक्तीचं आंदोलन चालू आहे. कारण हे आहे की 1949 साली बोधगया टेम्पल ऍक्ट नुसार एक कायदा बनवण्यात आला होता. त्या कायद्यानुसार बोधगयाच्या टेम्पल म्हणजे बुद्ध विहाराचं मॅनेजमेंट करण्यासाठी 9 जणांची बॉडी बनवण्यात आली होती. त्याच्यापैकी 4 बौद्ध होते, 4 हिंदू होते आणि एक जिल्ह्याचा कलेक्टर होता. विषय असा आहे की जो जिल्ह्याचा कलेक्टर आहे तो बुद्धगयेत असलेल्या विष्णुपद मंदिराचा सुद्धा अध्यक्ष आहे, तसाच तो महाबोधी विहाराचा सुद्धा अध्यक्ष आहे, असा कायदा त्याच्यात बनवण्यात आलेला आहे. परंतु त्या ठिकाणी असं आहे की जो जिल्ह्याचा कलेक्टर आहे, जो जिल्ह्याचा कलेक्टर महाबोधी विहाराचा अध्यक्ष असेल तो हिंदू असणं अनिवार्य आहे. जर तो हिंदू नसेल तर बाकीच्या ट्रस्टींद्वारे इतर हिंदूंना ते अध्यक्षपदी बसवण्यात येतं. हा एक प्रकारचा बौद्धांवर होणारा अन्याय आहे. कारण की जे जे मंदिर आज भारत देशामध्ये आहे, जगभरात आहे, ते हिंदूंच्या ताब्यात आहे. जे जे मस्जिदी आहेत ते मुसलमानांच्या ताब्यात आहे. जे जे चर्च आहेत ते ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे. परंतु हा जागतिक वारसा जो आहे, जो बौद्धांचा आहे, तो मुळातच बौद्धांच्या ताब्यात का देण्यात येत नाही? त्याच्यात अजून एक ऍक्ट नुसार असा आहे की कोणताही मॅनेजमेंट संबंधीचा निर्णय घेण्यासाठी केवळ 4 लोकांच्या उपस्थिती असणं अनिवार्य आहे. त्यामध्ये बौद्ध लोक हे अल्पमत जातात, ते 5 जण असल्यामुळे तिथं निर्णय होऊन जातो. आमची अशी मागणी आहे की महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या पूर्णपणे ताब्यात आलं पाहिजे, कारण की तो बौद्धांची विरासत आहे, बौद्धांचं ते एक ऐतिहासिक स्थळ, श्रद्धास्थान आणि प्रेरणास्थान आहे. ज्या प्रकारे देशातले अनेक धर्म आपल्या आपल्या रीतिरिवाज परंपरेनुसार चालतात. महाबोधी महाविहारामध्ये सम्राट अशोकांच्या काळापासून तिथं स्तूपांची निर्मिती अनेक त्यांच्या नंतरही अनेक राजांनी केली, परंतु इथं इतर धर्मीय मूर्त्यांचं, देवतांचं सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे. जर मस्जिदमध्ये गेले तर मस्जिदमध्ये कुठे तुम्हाला चर्चचे अवशेष सापडणार नाही, किंवा मंदिरात गेल्यावर कुठे मस्जिदचे अवशेष सापडणार नाही. पण महाबोधी महाविहारामध्ये इतर धर्मीयांचं सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे, ते सुद्धा या ठिकाणी हटवण्यात यावे अशी आमची मागणी आहे. आणि ते महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं अशी आम्ही मागणी घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. आमची मागणी प्रशासनाने वरती पोहोचवावी अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो.
गिरी सुमनगिरी भिक्खू साहेब आणि अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या वतीनं जे काही निवेदन आलेले आहे महाबोधी महाविहार बोधगया हे बौद्धांच्या ताब्यात देण्याबाबतचं, तर हे निवेदन आम्ही शासनास पाठवून आपल्या मागण्या पूर्ण होतील याकरिता प्रयत्न करू.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.